जेव्हा घरात देवाचा वास असतो तेव्हा तुम्हाला हे सतरा संकेत दिसतात नमस्कार मित्रांनो जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की तुमच्या घरात देवाचा वास आहे ते चिन्हे काय आहे आज आपण याबद्दल बोलणार आहोत देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो परंतु तुम्हाला माहीत आहे का की तो आपल्याला याबद्दल एक इशारा देखील देत असतो आज आपण या चिन्हांबद्दल जाणून घेणार आहोत जे तुम्हाला सांगतात की देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत मित्रांनो जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असाल अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो पण तुमच्या काही चुकांमुळे तुमच्या काही कर्मामुळे तो परत येतो कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो पण त्यांना स्वतःला त्याची जाणीव नसते आणि ते स्वतःच त्यांचा अपमान करून त्यांना परत पाठवतात म्हणे मी रोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही तर तुमच्या या सर्व कृतीमुळे तुमचा देव क्रोधित होतो म्हणून आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये त्या लक्षणाची सविस्तर माहिती सांगणार आहोत ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे चला ते बदल। तर मग जाणून घेऊया त्या चिन्हांबद्दल नंबर एक जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात मंत्र उच्चार करत आहात तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात नंबर दोन जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्राचा आवाज घंट्याचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला राम राम असे कोणते नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे दुसरे चिन्ह आहे नंबर तीन जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो हा एक असा सुगंध आहे तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही फक्त तुम्हाला तो जाणवतो हा कोणत्याही परफ्युमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही तुम्हाला फक्त हा सुवास येतो हा सुगंध तुमच्या मंदिरातून घरातून येतो तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो तर मित्रांनो हा वास देवी देवतांचा आहे ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो जो तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करते नंबर चार जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा मांजर गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून वारंवार असं घडत असेल तर ते तुमच्या पूजेच्या वेळी येत असतील तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दार ठोठावत आहे तो येत आहे कारण गाय हे सुद्धा आईचे स्वरूप आहे कुत्रा हे भैरव बाबांचे प्रतीक मानले जाते किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवांच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे त्यामुळे आपण त्यांना कधीही हकलावून देऊ नये त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सम्मान दिला पाहिजे पैसे किंवा इतर काही दान करणे ही वेगळी गोष्ट आहे परंतु सर्वात मोठे दान हे अन्नपाणी मानले जाते नंबर पाच जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर मूर्ती किंवा देवांचे फोटो दिसले असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवांचे आशीर्वाद मिळणार आहेत अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही अशी काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी देवी शक्तीचा आशीर्वाद आहे ज्या लोकांना देवांचा आशीर्वाद आहे मग ते श्रीमंत असो किंवा गरीब त्यांना सर्वत्र आदर मिळतो जर कोणी कमी काम करूनही यश मिळाले हे देवांच्या कृपेचे लक्षण आहे देव त्यांच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटापासून रक्षण करतो तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात ते कोणत्याही समस्याला घाबरत नाहीत तो प्रत्येक अडचणीवर सहज मात करतो नंबर सहा घुबड पाहणे शुभ असते हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप सुभस लक्षण मानले जाते जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसली तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे नंबर सात खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागतात जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलू लागतात असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते याशिवाय अशा घरातील लोक मांसाहारांपासून दूर राहू लागतात नंबर आठ धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडू ही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे असे मानतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते शुभ लक्षण मानले जाते नंबर नऊ शंकाचा आवाज शुभचिन्ह देतो हिंदू धर्मात शंकाला महत्त्वाचे स्थान दिले जाते इतकंच नाही तर शंकाचा आवाजही खूप शुभ मानला जातो त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजवला जातो सकाळी उठल्यावर शंकाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभच लक्षण आहे असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंख ध्वनी ऐकणे हे आपल्या घरातील देवी लक्ष्मीचे आगमन दर्शविते नंबर दहा सलग तीन दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे निलकंट पक्ष्यांचे दर्शन हे महादेवांच्या आशीर्वादाचे लक्षण आहे जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा पष्ट संकेत आहे आणि हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत देवी तुमच्या सर्व संकटाचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे नंबर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांची घरटे बनवले जाते तर ते खूपच शुभ लक्षण आहे तुमची पूजा यशस्वी झाल्यांचा हा पुरावा आहे पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा पूजा करताना तुम्ही इतके भाऊक झालात की डोळ्यातून आश्रू व्हाऊ लागलात हे पण एक लक्षण आहे की देवाने तुमच्या हृदयाचे रणणे ऐकले आहे नंबर बारा जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेला तर तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे हे देखील सांगते देव तुमच्यावर दयाळू आहे त्या माकडांना खायला देण्याचा प्रयत्न करा नंबर तेरा पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवीच्या आशीर्वादाचे लक्षण आहे जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुझी पूजा स्वीकारली आहे पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्यांची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील जर तुम्ही अनेकदा पहाटे तीन ते साडेपाचच्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तामध्ये उठत असाल तर ते देखील देवाचे लक्षण आहे म्हणजे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होतो नंबर चौदा जी व्यक्ती रात्री तीन वाजून वीस मिनिटांनी अचानक उठते त्यामुळे याला शुल्लक बाप समजू नका हे चिन्ह खूपच शुभ मानले जाते असे मानले जाते की रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात त्याला खूप काही सांगायचे आहे अशा परिस्थितीत असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार तीन वाजल्यानंतर जागे व्हाल त्याचबरोबर रात्री तीन वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान कधीच रिकामे होत नाही देव तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतो नंबर पंधरा जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तेथून वाहणारा धबधबा दिसला आणि जर तुम्ही हे पाणी प्याल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येत असेल तर ते केवळ भगवंताच्या कृपेने शक्य आहे जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाही चांगले आरोग्य असल्यावर देवांचा विशेष आशीर्वाद असतो अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर ते देखील केवळ ईश्वराच्या कृपेने शक्य आहे एक चांगला जीवनसाथी तुमचे संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटामध्ये मा जाते नंबर सोळा एखादी व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ती देखील देवाची कृपा असते अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक मुलांमुळे दुखे आहेत ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतांचा आशीर्वाद असतो जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवी देवतांचा आशीर्वाद असतो अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते त्यांचे मन शांत असते त्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जावे लागते अशा लोकांवर भगवंताचा हात असतो तरच हे शक्य होते जो व्यक्ती शांत राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जायचे हे जाणतो अशा लोकांवर भगवंताचा हात असतो नंबर सतरा देव त्याच्या वास्तविक रूपात आपल्याला दिसत नाही पण काही लोक का असे आहेत ज्यांना देवाच्या बरोबरीचे मानले जाते यामध्ये पालक गुरु आणि ब्राह्मण याचा समावेश होतो पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते पूजेच्या वेळी देवाच्या मूर्ती किंवा मूर्तीवरील एखादं फुल किंवा हार तुमच्याजवळ पडले तर त्यांना रिकाम्या हाताने घरी परत करू नका त्यामुळे हे अत्यंत शुभ संकेत आहे हे दाखवते की देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे तर मित्रांनो आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक शेअर नक्की करा श्री स्वामी समर्थ